नुकताच पुणे पंढरपूर महामार्गावर वेळापूर हद्दीत असलेल्या ठाकूरबुवा येथील पुलाजवळ रस्त्यावर अकलूज येथील संजय खंडागळे व राजू मोरे यांचा अपघात होऊन दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आवताडे कन्स्ट्रक्शनचे रस्त्याचे काम चालू असताना वाहनांना वळ वळण्यासाठी दिशादर्शक फलक लावले नसल्यामुळे केवळ त्यांच्या हलगर्जीपणामुळे दोन युवकांचा अपघाती मृत्यू झाला आहे. सदरील प्रकरणात रस्ते वाहतूक नियमाचा भंग झाला आहे. याची सर्वस्वी जबाबदारी आवताडे कन्स्ट्रक्शनने स्वीकारावी. त्यांच्या हलगर्जीपणामुळे सदरचा अपघात घडून आला आहे. तरी या अपघाताला कंपनीच्या मालकाला मुख्य दोषी धरून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मैताच्या नातेवाईकांना प्रत्येकी दहा लाख रुपये मदत करावी, अशा आशयाचे निवेदन महाराष्ट्र विकास सेना यांच्या वतीने माननीय प्रांताधिकारी अकलूज व उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज यांना देण्यात आले आहे. यावेळी राज्य सचिव अनिल साठे, राज्य समन्वयक अजित साठे, अकलूज शहर संघटक किरण खंडागळे, राहुल गायकवाड आदी जण उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.